काय आता रडायला कोणी लावलं? हा, हे असले मगरमचके असोय ना तिकडे लपून ठेवायचे.
आत्या, तुम्हाला तर पानाची तलब नव्हती आणि कुठून लागली तलब?
हम्म हम्म
बनविते बनविते बनविते. आत्या, आम्ही ना चिमणीचा गु टाकायचो.
काय म्हणले चिमणीच? हा,
अहो आत्या, आम्ही ना मेहंदीला नाही का चिमणीचा गु आणायचो आणि टाकायचो, लय रंगायची. मग पानात टाकल्यावर रंग.
मेहंदीत टाकीत रेशमे, पानात नाही टाकत ते.
बर,
आण हे बघ, तोंड सोलाल नाही झालं असं पान बनवून देतात का?
मग त्यासाठीच म्हणलं चिमणीचा गु टाकू का? नाही बाई आत्या,
डोकं खाऊ नका उगाच, नीट दी बनवून. चुना नीट लाव.
चांगला चुना लावी ते धोदडच निघलं पाहिजे थोबडात.
No, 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 no.
धरा आत्या.
पान खाल्लेलं चांगलं असतं. तुझा सासरा म्हणायचा मला बनवून द्यायचं पान. हा, सोपं नव्हतं. जेवण झालं की पान. <laughs> लय बाई, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी.
तशी आहे. हो, माझा सासरा रोज म्हणीत असन मनातली मनात, कुठून ही अवदासा माझ्या नशिबात पडली.
काय ग बडबड करीत ती?
काय नाही आत्या, अजून परकू पान.
पान खाऊ खाऊ मारी ती काय? स्वयंपाकाचं बाय गुड लाव कर.
काय बनवू आत्या? भोपळा?
मला बाई रोज भोपळ्यावर. त्या दिवशी भाजी आणली ना, त्यातून काहीतरी चांगलं कर.
हा,
हम्म, आता कसं लाल झालंय बरोबर.
आणि मग त्यासाठीच म्हणलं चिमणीचा भू आणून ठेवला होता.
टाकला काय तू?
चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे.
मैंने तुझे अपना बनाएंगे, तू मेरे माथे की बिंदिया, तू मेरा नैनो का काजल है. मावशी अगो बाय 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 बाय, आज तर पान खाल्लं. हे काय के पाणी बनारस वाला.
खुली जाए बंद.
तुला अशी हानीन मध्ये रेशमे, तू या मैत्रिणीला समजून सांग, नाही तर एका दिवशी ना मारच खाईनी.
थोबड तोंडाची इकडं हो ना ने.
मावशी मला द्या ना पान प्लीज, लय भारी दिसता. असं वाटतं पप्पी घ्या तुमची.
देऊ का तुला पण?
अगं
ही काय ही पोरावानी कबूल करीत ही.
म्हणजे
अगं रेशमे किती भारी दिसते मावशी, काय सुंदर आहे, वा फुलासारखी.
मंड्या बाजूला हुई.
थोबड तोंडाची नीट ना. हा
आणि तू काय गेलाय गुल्लू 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 गुल्लू, आज तर लय पण चाललं बाय सासूनाचं तुमचं गुल्लू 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 गुल्लू.
पान बघ ना कसं खाल्लंय, कशी दिसती राणी माझी सासू.
<laughs> सासू ते लय जबरदस्त आहे बाई, एकच नंबर आहे ना मावशी?
हा, बघ ना हो.
बाय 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 बाय, मावशीची काय शान आहे बघ ना मावशी.
हम्म, मग शान.
तू कशाला आली ते सांग, काम सांग तुझं.
अरे मा
तू बिना कामाची काय आली नसशील, काहीतरी घ्यायला आली असेल.
माझं काम आहे ना, माझं काम स्पेशल बर्थडेला गेलते, बर्थडेला.
मुर्दे बसविले तुझे.
मग त्या बर्थडे वरून ती घेऊन आली काय तू फुगे?
कोण हा काही आणलं फुगे. हा म्हणलं
अगं कुठं आणले ते फुगे?
म्हणलं बाई रेशमी फुग्या संग खेळल.
हो तोंड गपना, ती म्हातारी माझ्यावर चिरकन दिन हाकलून तुझ्या.
काय काय नाही करीत मावशी, माझी फ्रेंड आहे मावशी पण आहे ना मावशी, फ्रेंड आहे ना.
बशी काढली हाताखाली, बस तू, बस खाली नाही, बस
नको नको काढीन हाता खालून, ए बाई काढीन हाता खालून रेशमी तोबा तोंडाचे गप ना, तुला मार खाऊ घालायचा आहे ना, पडी करायची वाटते.
बस कडे ते तिकडं फेकून कुठलं आणलं
रेशमे हे कसं असतं ग? हे कसं चॅटिंग कशी करायची?
चॅटिंग
हम्म
शूटिंग करायला लाव सासून ठेव
आणा ना आत्या, तुम्ही झोपता का? मी करते.
तुला नाही करायचं, तुम्हाला शिक्याव शिक्याव.
हे बोट दे ना तुमचं आत्या, बोट दे.
या पानात का मावशी? घे बोट.
हे का, हे असं, हे असं, हे असं केलं की असं झालं.
हम्म
हा
आणि मावशी काय हो तुम्हाला काय चॅटिंग आणि शूटिंग पाहिजे या वयात? हा या वयात
अगं गप ना, तुझ्या थोबाडाला कडी लावू ना.
काय नाही करत मला मावशी.
हं. तू बस इकडं, बस इकडं, मस्त कर तोंड.
नको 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 मावशी, परत टॉक टाइम दे मला.
तिच्यावर जवळ एखादा हात नाही बसायचा ना मा, तवर ती काय गप नाही बसायची.
बर बघ बघ तू बघ.
रेशमे,
तू आहे चल जेवण वाढ.
ये चल
ए रेशमी नका जाऊ ना, बस ना माझ्यापाशी.
अगं सोड ना तू आत्या, तिच्याकडे
नाही नाही
ते पानाचा नीट ठेव, नाही तर चोरून नेईन ती पलीकडची मधी.
बघावं आत्या. आत्या बनवू का अजून या?
बस झालं, चुना जास्त टाकला होता, आग व्हायला लागली तोंडाची सगळी.
आत्या मला, आत्या मला पान.
आय.
लय टाकला आत्यानी.
तू चुना जास्त टाकला ना रेशमी? हा बघितलं का पळाली, बघितलं का कशी, बघितलं का?
मावशी तिला वाटत तुमचं सगळं सोलून जावा, तोंड जीभ दात पडाव, तुम्ही बोळक्या व्हावा बोचऱ्या व्हावा.
म्हणजे तू खरं म्हणली,
खरं सांगत मी तुमच्या ना लय वाईटावर आहे ती, वाईटावर.
तोंड माझं सगळं ना जळजळ व्हायला लागलंय.
मग
चुना जास्त टाकलाय रेशमीनी.
आता तुम्हाला बोलता येईल ना पण मावशी? नाही म्हणजे नाही का मला ते नाही म्हणायचं, आता चांगलं बोलता येईल ना? दाखवा खरा तुम्ही आत वासा. अगो bye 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 सलपट दिसू राहिले तुटणार बाय तोंडावर माय.
हा
मावशी
ए, डोक्यावर पडलेली बाय. एक एक काम कर, पाणी आण मध्ये, पाणी आण जा लवकर, पाणी आण, मला कस तरी व्हायला लागलंय.
ऐका ना, बर्थडेचं केक आणू तुम्हाला?
चुना लय टाकला, आण लवकर.
अयो
सगळं तोंड जळायला लागलंय माझं. हिनी माझ्यासोबत गेम केलाय का? आता हिला सासूचा गेम दाखवते की कशी असते सासू. हा आमच्या सासा कशा असायच्या. हिला वाटत आहे की सगळं असंच चाललंय. हिला आता खरी सासू काय असते ना हे हिला दाखवते.
रेशमे, कमून एवढी घाबरली तू?
अगं म्हणजे माझ्या जीवाचं पाणी झालं.
कमून ग?
अगं मला वाटलं माझी सासूच आली.
मग काय?
अगं जीवाला काय खाऊ वाटलं ना तर काहीच करू देत नाही माझी सासू. त्यासाठी मी काय म्हणलं, त्या गेल्यात बाहेर, तर म्हणलं जीवाला वाटलंय शिरा करून खावा.
खाऊशी वाटलं.
हो तर म्हणलं
हम्म तुझी सासू काय वाघ काय एवढं काय घाबरती सासूला तू पण थोडा तोंडाचे.
नाही ग बाई, बाई गब्बस बाई लय बेकार आहे.
मग
इस त्याला हातात धरावं पण तिला हातात नाही धरावं.
महाराणी आता झोपल्या असत्या. हा, काम तर काडीच करायला नको. बघते ना आता झोपली असेल ना कंबरत लात घालीते. हा
त्यासाठी म्हणलं शिरा करावा आणि खाऊन घ्यावा.
घे पटकन खाऊन, मी इथं उभं राहते.
तिथं उभा राहा ना मग.
हा काय काय रेशमी, सासू आली तुझी, सासू आली, सासू आली तुझी.
सरग खाऊ दे.
माग माग
काय चाललंय?
काय नाही आत्या,
दाखव माग काय,
काय नाही,
माग काय दाखव. बाजूला हो, सरक.
काय नाही आत्या, शपथ काय नाही.
तुला म्हणलं बाजूला हो, सरक बाजूला.
मावशी काही नाही, काही नाही.
म्हणजे बाजूला हो, सरक. मला वास येतोय ना, सरक बाजूला. चिमटा इकडं. गावरान तुपाचा शिरा. हम्म कोणी करायला लावला होता? म्हणजे मी घरी नसल्यावरती ह्यो कारभार चालतोय का? हा हम्म काय चालत आहे? जिभीला आहे ना असं चटका आहे, चटका खायचा. हा तू बघितलं का नित्रण पार खाली कढाईत एवढं तूप असतं का? हा तुझ्या बापाने आणलं का तुझ्या आईने आणलंय?
मावशी
हा खायचं कामाच्या नावात बघ भांडे पडलेत, भांडे बघितलं घासायचे भांडे तसेच. आधी खायचं है ना, बाकीचं गेलं चुलीत.
आताच घासायची होती
कधी कधी घासायचं होतं? खायचं मला कळत आहे, परत एवढं तू एवढं तूप टाकायचं नाही. हा
आत्या, परत नाही करणार आज.
परत करायचं पण नाही, कळलं?
सोडा ना,
करायचं नाही, समजलं?
सोडा ना हात आत्या,
सोडा ना, कशाला सोडा ना? हा एवढं तूप टाकीत असं खोटंपणा.
नाही करायची परत
हम्म
आत्या, लय दुखत आहे, सोडा ना.
मनाला ना असा त्रास व्हायला पाहिजे खोटं बोलल्यावर. खोटापणा जमत नाही मला, समजला? कळलं?
नाही करायची, नाही करायची, सोडा ना आत्या.
कळतंय का?
हा आता ऐकलं. सो-
ऐकून काय घेते, उत्तर दे ना.
तुम्ही खातात तेव्हा जमत का?
काय आता रडायला कोणी लावलं? हा, हे असले मगरमचके असोय ना तिकडे लपून ठेवायचे. काय उलट कस काय बोलली तू? उलट कस काय बोलली सासूला उलट? हा, हे असं आहे नवीन जमाना, उलट बोलायचं कोणी शिकवलं? हा, आमच्या सासूला जर आम्ही असं बोलायचं ना विचार सुद्धा करत नव्हतो. हा, कोणी शिकवलं एवढं उलट बोलायचं? कोणी शिकवलं? कोणी शिकवलंय? परत उलट बोलणार का?
नाही.
बोलायचं नाही. हा, सांगितलं नाही म्हणशील परत. हळूच आवाज खाली घशात घालायचा तो आवाज. आणि त्या फिंदरीला येऊ दे, तिच्याकडे बघा ते नाही तिच्या कंबाड्यात अशी लात घातली ना त्याच्याहून पुढं. हा, बर डोकं खराब करून ठेवलंय. रडायचं बंद कर, रडायचं बंद कर सांगते तुला. नाटक करीत त्या पोराजवळ असेच नाटक करीत असशील म्हणून ते पोरगा कधीतरी मलाही उलट बोलत आहे. हम्म, आवाज नरड्यात घालायचा, कळलं? नाटक आमच्या टायमाला नव्हतं असं. आता सुना सुना सासूच्या बोकांडी बसा पार आमच्या बोकांडी. हम्म, उलट बोलायचं कोणी शिकवलं एवढं? काय जमाना आलाय उलट बोलायचं. अजून धडधाकड आहे मी, बरं आहे माझ्या पैशाने तरी अजून घर चालत आहे.
माफ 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 करा.
हे नाटक न करू. हे तुझ्या इकडून नाटक शिकून आली का इकडं? हा,
नाही.
रडायचं नाही सांगते परत. हा.
देवा, मला अशी काही सासू भेटली, काही खाऊ देत नाही, पिऊ देत नाही, सर काम करीते मी, तरी पण मला त्रास देते. सगळं तर करीते मी घरातलं, उली तिली राहिलं तर त्याच्यावरूनच मला भांडतात, हात उचलित्यात. आज तर माझ्या तोंडात मारलं. हॅलो मम्मी, अगं लय माझी सासू मला जाच करायला लागली, शिव्या काय देती, आज तर माझ्या तोंडात मारले अगं तडकीनी. एवढं काम करते, काय म्हणते? अगं कशा नाही, मी नाही काय म्हणलं, नुसतं अगं शिरा नुसता बनवला, म्हणलं खाऊ वाटलं म्हणून खावा म्हणून.
नाही ग, हिसकावून घेतलाय. हा ना, माझ्या तोंडात मारलं शिराच कमून केला म्हणून. लय भांडायला लागली अगं एवढ्यात. ये तरी तू मम्मी. मी येणार बाई, मी नाही राहत ग मम्मी, मला लय कंटाळा आलाय. काय म्हणती, इथंच राहा इथंच राहा, गाडून घेते इथंच मला. मी येईन बघ. हा, मला नाही माहित, मी येईन. हा. हा, काय म्हणते तू? त्यांना फोन करते? अगं नको नको, ती मला तर मारेनच मग जिपऱ्या धरून. म्हणीन आईला सांगितलं का चुगल्या. हॅलो, आता ही लावती काय फोन माझ्या मड्याला कार परत.
आता ही इनबाईचा फोन कशाला येतोय? ही फोन तर नाही केला. हॅलो. हा हा मग हा मारली मग कमून मारली ते सांगितलं का तुमच्या पोरीनी? नसन सांगितलं, तेच म्हणलं. शिऱ्यावरून नाही मारलं मी, शिऱ्यावरून मारलं नाही, तेच म्हणलं येईन बाई तुम्हाला तुम्हाला माहित असतं अर्ध, तुमची पोरगी सांगत तुम्हाला अर्ध, आणि तुम्ही मला फोन करायचा का? हा उलट बोलती उलट, हा उलट बोलली म्हणून हाणलंय. सासूला कोणी उलट बोलतं का? तुम्ही बोलता का तुमच्या सासूला उलट? हा हे शिकवलंय का वळण तुमच्या पोरीला? आ, काय पटत आहे तुम्हाला आणि काय नाही. एक काम करा, नसन पटत ना ती एक काम करा, तिला घेऊन जा इथून. पाठवू का तिला पिशी भरून सांगा लगेच. तेच म्हणलं. काय नाही, कस काय लहान आहे म्हणजे लेकरं झालं ना आता, आता कुठून लहान राहिली ती? किती दिवस लहान, एवढ्या दिवस आम्हीच तिला सांभाळली ना. हा तेच म्हणलं, तुम्ही तुमच्या पोरीची साईड घेणार ना शेवटी. मी तिला पाठवून देते, ठेवा तुम्ही फोन. रेशमे बाहेर ये लवकर.
बोला ना आत्या, बोला ना आत्या. आत्या.
लय हौस आहे का तुला घरी जायची? हौस आली घरी जायची?
नाही.
जायचंय तुला घरी?
नाही.
पिशवी भर. तुझ्याला फोन कस काय केला मग तू? तुला जायची म्हणूनच फोन लावला असेल ना? हा, तुला नांदायचं नाही ना, तू निघ घरी. बांध पिशवी, चल. पिशवी आण तुझी.
नाही आत्या, तिचा फोन आलता, म्या नव्हता लावला.
पिशवी बांध तुझी. मग
शपथ म्या नव्हता लावला आत्या फोन.
हेच करा, आईला फोन लावायचं आणि तुझ्या आई मला फोन करणार.
शपथ
हा, काही घरात झालं तर लगेच आईला फोन, काही घरात झालं तर आईला फोन, नवऱ्याला फोन.
नाही आत्या, शपथ नाही आत्या.
हा, तर नवऱ्याला मारायला लाव मला, है की नाही?
नाही आत्या, शपथ नाही.
तू भर पिशवी आणि निघ.
नाही मला जायचं, चुकलं माझ्याकडून, चुकलं माझ्याकडून आत्या, माफी मागते आत्या मी तुमची.
जा जा जा, तुला नाही नांदायची ना, निघ निघ तू. उलट सासूला बोलायचं, वरून तू तुझ्या आईला फोन लावायचा. हा,
नाही आत्या, माफी मागते मी. आत्या परत नाही माझ्याकडून असं व्हायचं. जेवण आणू का? सांगा ना आत्या.
एवढं डोकं खाऊन झाल्यावरती काय जेवण जाणार आहे? जा, भूक लागली मरणाची, तोंड फुगून हिंडती निसती.
आत्या बसा खाली,
असंच बसायचं का? खाई टाकायचं टुकायचं कसं नाही. नाही नाही, तसं कोणी शिकवलं नसन.
थांबा आणते
चटाई तिकडे आहे का ते पण माहित नसन. टाक ना,
पाणी आणते.
वाढ पाटकेशीन ये लवकर. आम्ही आमच्या सासूला ताट असं करून द्यायचो, हे माझ्यासमोर फतकरणं ठेवलंय. हे बघितलं का? शिळ्या चपात्या, शिळ्या भाकरी, किती किती दिवस.
मी खाते आत्या त्या,
तू काय करू राहिली?
मला ह्याच्यात घेते ना.
म्हणजे आता सोबत माझ्यासोबत जेवायचं का? मा जेवण झालं ना त्याच्यानंतर जेवायचं. उठ हो बाजूला. वळण नाही जरा बी. आईने शिकवलं नसेल ना की सासू जेवतानी, मोठे माणसं जेवतानी आपण जेवायचं नसतं, आपण नंतर खायचं असतं. हे कोण शिकवणार?
आणि पांचट झार भाजी केली.
मीठ आणू का?
फक्त मीठ टाकून काय करायचे? मसाला नाही जरा का काय नाही, फक्त तेल टाकायचं. तेलावर जोर, मरणा मातीचं तेल आहे बाई, नुसतं तेल, पाणी कमी आणि तेल टाकायचं नुसतं. किती महाग झाले तेल, हाय का काय? हाय काय आहे? सगळं पांढरं. हम्म, अशा भांडे धुतात, असे धुतात का? इकडून खालून बघितलं का साबण? हा साबण तर लय लागतो. मग हप्त्यातून एक भांड्याचा साबण संपून जातो. धुण्याचंही तसंच, कपडे तर पांढरे नाही निघणार. हा कपडे तर पांढरे नाही पण साबण संपतो. असे भांडे धुतेत, असे भांडे धुतेत. बॉम्बे हात मारायचा. हा चांगले असे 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 करून. हा आम्ही आधी काय करायचो, ते नारळाचं असायचं ना ते वरच निघत, ते आम्ही राखीत असे असे करून आमची सासू करायला लावायची. मग जे भांडे घासायला लावायची, तोंड दिसायचं बाई. हे तोंड दिसत का? दिसत तोंड दिसत नाही दिसत. तो काम दाखवते, ये इकडं माग. घरात जिथल्या तिथं वस्तू नाही ठेवायची कधी, सगळ्या दुनियात द्यावारा. नीट कसं पाहिजे माणसाने, इकडची वस्तू तिथंच ठेवली पाहिजे, उचलायची दुसरीकडे फेकायची गडी माणसावानी. इकडे बघे ही पडशी किती घाण आहे. हा तांब्या उचलला, तिथला तांब्या तिथंच पडलाय, उचले होते तांब्या टापकेनी, सगळं सांगावं लागत. हम्म ही पडशी बघितली अशी पुशीत येत. हा तो आणलाय वायपर का डायपर, हे उठून उभा राहून असं पुशीत येतोय कोणी. हा चांगला कपडा घ्यायचा, पिळायचा, स्वच्छ कपडा, हे हात मारायचा बाई दोन पायावर बसून. तसं नाही वायपर मशीन आणा उद्या, मोठी मशीन आणि पुसायला लावा सगळं. ठेवते तांब्या, काम दाखवते कसं काम असते ते. डोकच नाही जागेवर, डोकच नाही जागेवर जरा बी. लक्ष फोन मध्ये रील दिवसभर पोराला पाजायचं रील, दोन काम करायचे वरच्यावर तेवढे. ते मशीन मध्ये उद्यापासून कपडे धुवायचे नाही, हातानी कपडे धुवायचे हातानी. मसाला सुद्धा आम्ही पाट्यावर वाटायचो. आता हे मिक्सर, परत मिक्सर चालवायचा नाही. लाईट बिल एवढं येतंय. इकडे इकडे काय यो राडा, यो राडा काय बाहेर? हा, सकाळी लवकर उठायचं नाही, झाडून काढायचं नाही, काय नाही, एवढा राडा असतो. कधी झाडून घ्यायचंय?
करते ना आता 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 मारते मी झाड.
कधी? मी सांगितल्यावर.
नाही करते आता झाडते.
काय करते असं असतं व्हय कुठं? हा, मी घरात चालले, पटापटा झाडून घ्यायचं.
ए अगं तुझी सासू कुठे आहे रेशमे?
अगं कशाला आली बाई, तुला बघितलं ना ठोकून काढीन ती. आताच किचकिच करीत होती माझ्या संग, नुसती कुचकुच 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 लावली बाई.
तुझ्या माग कुमरू अंडा बसल्या म्हणे ना.
हा अगं भांड्याचं साबणच दाखविती, फरचीत दाखविती, कोण येन का नेन.
बाय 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 बाय. हा का
लय वैताग आणलाय बाई मला, पिसळ आणून सोडलं ग बाई मला.
बाई रेशमे, मला अशी सासू जर असते ना मी घर सोडून गेले असते बाई.
हिला धर हिला. अरे बापरे, अरे बापरे, हसू हसून मला कंट्रोल होत नव्हता हसायचं, म्हणजे पोट दुखत नाही माझं तर मा डोकं दुखायला लागलंय.
पोट दुखायला लागलं माझं टकलं.
ह्यो भिंगाचा चष्मा घालू घालून. हे धरा तुमचा चष्मा. ते खरंच जबरदस्त मजा आली आहे म्हणजे.
कशी वाटली आमची ऍक्टिंग तुम्हाला सगळ्यांना ते कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही.
पण पण मी तुम्हाला सांगू का, मला सासून लय मजा आली. मी सगळं मा- मनातलं काढून टाकलं.
पण लय बेकार आहे बर का सून होणं.
आत्या, जेवढं तुम्ही मला भांडता ना तेवढं सेम मी तुम्हाला केलंय.
हो हा
म्हणजे विचार करा मग, मी तुमच्या जागेवर मग तुम्हाला सून म्हणून कसं वाटत आहे आता?
हा लय बेकार वाटत आहे सून होऊन. तसं अत्याचार करणं गुन्हा आहे बर का. हो का, मी माझ्या रेशमीला एवढी त्रास देते ना, कशी सहन करते रेशमी.
मग बघा दिवसभर कशी कुचकुच घालत असता तुम्ही.
हा बघा सासूबाई, कधीतरी तुम्ही सून होऊन बघा घडीवर एक दिवसासाठी कशी मजा येते.
हा, मग तुम्हाला कळन मजा कवा येईल माहितीये का?
पण नाही मजा नाही येत.
जेव्हा सुना आहे ना सासून बघताना तेव्हा मजा येईल.
नाही नाही तसं करायचं नाही बरं का,
हा,
त्याच्यामुळे किरकिर नाही घालायची कोणा माग अशी.
सांगते. हो
तेच आम्हाला दाखवून द्यायचं होतं म्हणून खूप मजा आली. आणि मेन म्हणजे ना सगळ्या सासूनांनी एकदम हशी खुशीत राहायला पाहिजे जसं आम्ही राहतो.
हा राहिलं पाहिजे.
आम्हाला सगळेजण लई जण तर हेच म्हणतात की तुम्ही आई आणि मुलगी आहेत का?
मुलगी राहतो.
का कारण की आम्ही तसं राहतो, बरोबर की नाही? तर तसं सगळ्यांनी राहायला पाहिजे.
हो पाहिजे.
आणि हे एक ऍक्टचा भाग होता, पण खरंच
तुम्ही लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा.
येस. आणि सगळ्यांनी एकदम मिळून जुळून राहा, कारण की चांगलं नसतं.
मिळून जुळून राहा. घरात किरकिर करणं चांगलं नाही.
येस, चला आपल्या व्हिडिओला लाईक करा.
हो
Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्ते.
चला बाय.